नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, असं ऊन तापत असल्यामुळे तर आपल्या इथं आपण भात पेरलेलं आहे. तर भात पेरणी केलेली असल्यामुळे तर आपण पाणी सोडून देतो मित्रांनो. आपलं विहिरीचं पाणी आहे, तर आपण ते पाणी सोडून देत आहोत, जेणेकरून भाताला पाणी जास्त लागतो, म्हणून आपण भात लवकर उगेल यासाठी आपण ओलावा थोडा कमी असल्यामुळे म्हणून आपण 2 दिवस झाले पेरून, तर आपल्याकडे आहे पाणी भरायचं सारखं सुविधा, त्याच्यासाठी आपण आपल्या शेतातली मोटर चालू करून ते पूर्ण पाणी भरून देऊ, जेणेकरून भात पीक आहे ते लवकरात लवकर उगलं जाईल, म्हणजे उगायला त्याला अडचण येणार नाही. या पद्धतीने आपण त्याला पाणी देत आहोत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, तिकडे मोटर चालू आहे आणि अशा पद्धतीने पाणी सोडलेलं आहे आपण. पाहू शकता मित्रांनो, पूर्ण पाणी पाणी करून दिलेलं आहे आपण, म्हणजे आपल्या भात पिकाला पाणी कमी पडलेलं नाही पाहिजे यासाठी आपण पूर्ण भरून दिलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, असं पद्धतीने त्याला पाणी भरपूर दिलं गेलेलं आहे, जेणेकरून त्याला पाणी कमी पडलेलं नाही पाहिजे. असं ऊन तापत आहे, वातावरण असं असं मोकळं झालेलं आहे. कधी पाणी येतो रिमझिम, कधी येत नाही मित्रांनो. म्हणून आपण हे आपलं मोटर चालू करून पाणी भरून दिलेलं आहे, जेणेकरून आपलं भात पीक आहे त्याला लवकरात लवकर त्याला उगण्याची क्षमता ती लवकर येईल यासाठी आपण आपल्या विहिरीचं पाणी भरून देत आहोत मित्रांनो. असं ऊन, कडक ऊन पडतं, पाहू शकता मित्रांनो तुम्ही, ऊन असं कडक ऊन तापत आहे. तर त्याच्यासाठी आपण आपल्या शेतात विहीर आहे, ते विहिरीत मोटर चालू करून पाणी भरून देत आहोत मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, मोटर चालू आहे. अशा मोटरच्या सहाय्याने आपण आपल्या पाणी भरून देत आहोत आपल्या भात पिकाला, जेणेकरून लवकरात लवकर उगलं जाईल यासाठी आपण पाणी भरून देतो मित्रांनो. लाईक, शेअर करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो.